या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता: आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर. औशात पद्मश्री पंडित सतीश व्यास यांचे संतूर वादन सोहळा. समर्थ सद्गुरू श्री ज्ञानेश्वर महाराज औसेकर यांच्या 25व्या पुण्यतिथीनिमित्त जागतिक कीर्तीचे संतूरवादक पद्मश्री पंडित सतीश व्यास यांच्या संतूर वादनाचा कार्यक्रम समर्थ सद्गुरू श्री ज्ञानेश्वर महाराज औसेकर यांच्या 25व्या पुण्यस्मरणानिमित्त त्यांचे समाधी मंदिरात श्री क्षेत्र गोपाळपूर औसा येथे शनिवार दिनांक 14 डिसेंबर 2024 रोजी आयोजित असून शास्त्रीय गायन संगीत क्षेत्रातील जाणकार रसिक श्रोत्यांनी तसेच नाथभक्तांनी या संगीत गायन श्रवणाचा लाभ घ्यावा असे आवाहन हरिभजन परायण श्री ज्ञानराज गुरुबाबा महाराज औसेकर यांनी केले आहे. सद्गुरू श्री ज्ञानेश्वर महाराज औसेकर यांच्या वार्षिक पुण्यतिथी उत्सवाच्या निमित्ताने गेल्या 3 वर्षापासून श्री क्षेत्र गोपाळपूर औसा येथे भारतीय अभिजात संगीत गायन क्षेत्रातील जगविख्यात कलाकारांची कलासेवा दरबार स्वरूपात आयोजली जाते व शास्त्रीय संगीत गायन आणि सुमधुर भक्तिगीत संगीताची मेजवानी रसिक श्रोत्यांना मिळते. यावर्षी 14 डिसेंबर रोजी श्री ज्ञानेश्वर महाराज औसेकर यांच्या समाधी मंदिरात सायंकाळी 4 ते 7 या वेळेत या शास्त्रीय संगीताचा सेवा दरबार सोहळा संपन्न होत आहे. नाथ संस्थानचे पाचवे पीठाधिपती सद्गुरू श्री गुरुबाबा महाराज औसेकर यांच्या अधिपत्यात आणि सद्गुरू श्री गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्या मार्गदर्शनात यावर्षी 25व्या पुण्यतिथी सोहळ्यात संतूर गायन व शास्त्रीय गायनाची मैफिल रंगणार आहे. या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता: आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.